विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण पुन्हा एक मराठी भाषा चा पेपर घेऊन आलेलो आहोत. तर त्याला सुरुवात करण्याआधी तुम्हाला फक्त एकच विनंती की तुम्ही ज्यावेळेस सबस्क्राईब करता त्यावेळेस बेल आयकॉन बटन नक्की दाबा. कारण काय होतं की जर तुम्ही बेल आयकॉन नाही दाबलं तर लगेच तुम्हाला ते नोटिफिकेशन मिळत नाही, थोड्या दिवसांनी मिळतं, 1-2 दिवसांनी येतं. त्यामुळं बेल आयकॉन हे सबस्क्राईब करताना नेहमी दाबा. चला तर लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर यामध्ये पहिला कवितेचा एक उतारा दिलेला आहे, तो आपण वाचू. जमा खर्च स्वातंत्र्याचा मांडणार केव्हा, जाब उंच प्रासादांचा मागणार केव्हा, धूर्त शोषकांच्या ओठी घोष संस्कृतीचा, चूड इथे या ढोंगाला लागणार केव्हा, जाहिरात आई ज्याची जाहिरात बाप, आत्मविक्रयाचे झेंडे फाडणार केव्हा, विलायती वेशांमधली भुंकतात कुत्री, माणसास माणूस येथे मानणार केव्हा, घाम ओतूनी जो पिकवी मळे अमृताचे, दिवा झोपडीतुनी त्याच्या लागणार केव्हा, प्राक्तनात अस्पृश्यांच्या छळाचीच गाथा, आग आंधळ्या धर्माला लागणार केव्हा, इथे पडे सत्तेभोवती कडे भ्रष्टतेचे, काजळी दिव्याभोवतीची झाडणार केव्हा, किती काळ बघत बसावे फुगे घोषणांचे, भास हे भ्रमाचे सारे फोडणार केव्हा. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कवितेचा उतारा आपण पाहिलेला आहे. तर आता याच्या अर्थानुसार त्याच्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. चला पुढे पाहू आता. तर यातला पहिला प्रश्न आहे की झोपडीत दिवे न लागण्याचा कवीला राग का आहे? पहिलं ऑप्शन आहे की कष्टकऱ्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळत नसल्याने, दुसरं भ्रष्ट व्यवस्थेने सर्वांच्या आयुष्यात अंधार आणल्याने, तिसरं विजेचा प्रवाह झोपडीत पोहोचला नसल्याने, चौथं श्रीमंतांनी त्याच्या नावाचा प्रकाश स्वतःच वापरल्याने. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1, कष्टकऱ्यांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळत नसल्याने. पुढचा प्रश्न पाहू. दिव्याभोवती काय असते? पहिलं तेल, दुसरं काजळी, तिसरं अंधार आणि चौथं उजेड. तर दिव्याभोवती काय असते नेहमी? काजळी असते. दुसरं ऑप्शन बरोबर आहे की दिव्याभोवती काय असते? काजळी असते. पुढचं पाहू.
कवीचा आक्रोश कोणाविरुद्ध आहे? पहिलं यंत्रणेविरुद्ध, दुसरं राजकीय नेत्यांविरुद्ध, तिसरं स्वातंत्र्याविरुद्ध आणि चौथं उजेडाविरुद्ध. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1, की कशाच्या विरुद्ध त्यांचा आक्रोश आहे? यंत्रणेविरुद्ध. पुढचं पाहू. आग आग आंधळ्या धर्माला लागणार केव्हा या ओळीतून कवीला काय सुचवायचे आहे? पहिलं ऑप्शन आहे कवीला धर्मातील स्पृश्यतेला विरोध आहे. दुसरं, कवीला आंधळ्यांना धर्माची शिकवण द्यायची. तिसरं, कवीला धर्मातील अंधश्रद्धा दूर करायच्या आहेत. चौथं, कवीला सर्व धर्मग्रंथांना आग लावायची आहे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 3, की कवीला धर्मातील अंधश्रद्धा दूर करायच्या आहेत. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी कोणते विशेषण चुकीचे आहे? पहिलं अमृताचे मळे, दुसरं फुगे घोषणाचे, तिसरं अंधार मशालीचे आणि चौथं धूर्त शोषक. तर यातलं चुकीचे विशेषण कोणतं आहे? तर चुकीचं विशेषण आहे ऑप्शन क्रमांक 3, अंधार मशालीचे. पुढचं पाहू. कवितेला कोणते शीर्षक समर्पक ठरेल? पहिलं जमा खर्च स्वातंत्र्याचा, दुसरं धूर्त शोषक, तिसरं शोषक स्वातंत्र्याचे, चौथं अंधार स्वातंत्र्याचा. तर याला बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1, जमा खर्च स्वातंत्र्याचा. पुढचे प्रश्न पाहू. तर पुढचा प्रश्न आहे की उतार्यांमधून काढलेल्या काही शब्दांचे वाचन केल्यानंतर रिकाम्या जागा भरताना विद्यार्थ्यांच्या कोणत्या क्षमतेची कसोटी लागते? पहिलं नवीन शब्दाचा वापर, दुसरं गोषवारा, तिसरं शब्दाचे अर्थ, चौथं आकलन. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4, आकलनाची कसोटी लागते. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी वाचून आकलन होणारे प्रश्न कोणता? पहिला, नोबेल पुरस्कार मिळवणारे भारतीय कवी कोण? दुसरं, किरण देसाई यांचे नवीन पुस्तक तुम्ही वाचले काय? तिसरं, स्वतःचे वाक्यात लागू शब्द वापरा. चौथं, हॉटेल या शब्दाचा उच्चार तपासा. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1, नोबेल पुरस्कार मिळवणारे भारतीय कवी कोण? पुढचा प्रश्न पाहू.
बालकांना अर्थपूर्ण लिखाण शिकविण्यापूर्वी त्यांच्या अंगी डॅश डॅश कौशल्य निर्माण व्हावे यासाठी त्याला रंगकाड्यांची रेखाटन काढणे, वर्तुळ किंवा अन्य आकार काढण्यास प्रेरित करणे गरजेचे आहे. तर याचं ऑप्शन आहे 1 भावात्मक, दुसरं संरक्षणात्मक, तिसरं आकलनात्मक, चौथं प्रेरणात्मक. तर याचं ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक आहे याचं 4 प्रेरणात्मक. तर याचा ऑप्शन क्रमांक आहे 4 प्रेरणात्मक. सहज पत्र लिखाणासाठी विद्यार्थ्याने या महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे असते. पहिलं, स्पष्ट वक्तेपणा, संक्षिप्त संबोधनाचा वापर, योग्य प्रारूप. दुसरं, व्यक्तिगत, कुठल्याही प्रारूपाशिवाय. तिसरं, काही संदर्भ, आपुलकीचे शब्द, संक्षिप्त संबोधने. आणि चौथं, थोडे व्यक्तिनिरपेक्ष, अचूक प्रारूपांचा. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2, नाही सॉरी, ऑप्शन क्रमांक 3. याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, काही संदर्भ, आपुलकीचे शब्द आणि संक्षिप्त संबोधने. पुढचा प्रश्न पाहू. सर्वमान्य भाषिक नियमाअभावी भाषा शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये विशिष्ट शब्दाचा उच्चार करताना येणारा न्यूनगंड निर्माण होतो, तो दूर करण्यासाठी कोणता मार्ग सुचविता येईल? पहिलं, वर्ग खोलीत भाषिक संवादांवर आधारित खेळ घडवून आणणे. दुसरं, समुपदेशकाचे भाषिक कौशल्यावरील विशेष मार्गदर्शनाचे आयोजन करणे. तिसरं, चुका होतात तेव्हा वेळीच त्या दुरुस्त करणे. चौथं, वर्गात विद्यार्थ्यांचे जोरात वाचन घेणे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 की वर्गखोलीत भाषिक संवादांवर आधारित खेळ घडवून आणणे. पुढचा प्रश्न पाहू. मी आजच्या पाठासाठी गाणे निवडले आहे. विद्यार्थ्यांनी गाणे ऐकून भरावयाच्या रिक्त स्थानी शब्दांचा अंदाज लावावा. त्यानंतर त्यांनी गाणे ऐकून चूक किंवा बरोबर तपासून घ्यावे. ही माहिती एक डॅश डॅश उपक्रम आहे. पहिलं दुरुस्तीचा, दुसरं जागा भरण्याचा, तिसरं हस्तांतरणाचा आणि चौथं आदान प्रदानाचा. तर हे काय आहे? ऑप्शन क्रमांक याचा आहे 2, जागा भरण्याचा.
पुढचा प्रश्न पाहू. कालावधी ज्यात मूल इतरांपेक्षा लवकर भाषा आकलन करतात. पहिलं ऑप्शन आहे पहिल्या 8 वर्षात, दुसरं पहिल्या 8 वर्षानंतर, तिसरं पहिल्या 10 वर्षात आणि चौथं पहिल्या 13 वर्षानंतर. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 की पहिल्या 8 वर्षामध्ये. पुढचा प्रश्न पाहू. खालीलपैकी प्रभावी माध्यम ओळखा ज्याद्वारे विद्यार्थ्यांसाठी कमी खर्चात जास्त आशय सहज उपलब्ध होऊन ज्ञानाची कक्षा रुंदावते. पहिलं इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, दुसरं चित्र प्रदर्शनी, तिसरं प्रोजेक्टरवरील चित्र प्रदर्शन आणि चौथं वर्तमानपत्र. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 इलेक्ट्रॉनिक मीडिया म्हणजे दृकश्राव्य माध्यमे. पुढचा प्रश्न पाहू. बहुभाषिक विद्यार्थ्यांच्या वर्गामध्ये विद्यार्थी एकच भाषा शिकत असल्यास पहिलं समान भाषा बोलणाऱ्या विद्यार्थ्यांचा गट निर्माण करून संवाद साधला तर त्याला भाषा अवगत होईल. दुसरं उद्दिष्टित म्हणजेच इंग्रजी भाषेला चालना देण्याचे उद्देश ठेवून अन्य भाषेतील संवादाला हेतुपुरस्सर डावलणे. तिसरं संवाद कौशल्य अभावी विद्यार्थ्याला भाषांतर कंटाळवाणे होईल. चौथं उद्दिष्टित इंग्रजी भाषिक उच्चार व्याकरणीय रचना समजून घेण्यासाठी त्याला चर्चेची संधी उपलब्ध करून देणे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4 की उद्दिष्टित म्हणजेच इंग्रजी भाषिक उच्चार व्याकरणीय रचना समजून घेण्यासाठी त्याला चर्चेची संधी उपलब्ध करून देणे. पुढचा प्रश्न पाहू. दुसऱ्या किंवा विदेशी म्हणजेच इंग्रजी भाषेत प्रावीण्य मिळविण्याच्या प्रयत्नात भाषिक संवहनावर विपरीत परिणाम होऊ नये यासाठी शिक्षकांना खालील पैकी काय मदतीचे ठरेल? पहिलं, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी सांघिक कार्य वाटप करून त्यांच्यात चर्चा घडवणे. दुसरं, अन्य भाषा शिकवण्यातील अडचणी दूर करण्यासाठी नियमित कालावधीचा निदान विषयक चाचण्यांचे आयोजन करणे. तिसरं, कठीण उतार्याच्या मोठ्या प्रमाणात वाचन सत्रांचे आयोजन करणे. चौथं, प्रथम भाषा आत्मसात करताना वापरलेल्या समान भाषा कौशल्यांचाच दुसरी इंग्रजी भाषा आकलन करताना प्रभावी वापर करणे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4 की प्रथम भाषा आत्मसात करताना वापरलेल्या समान भाषा कौशल्यांचाच दुसरा म्हणजे इंग्रजी भाषा आकलन करताना प्रभावी वापर करणे. पुढचं पाहू.
विविधांगी क्षमताधारक विद्यार्थी असणाऱ्या भाषेच्या वर्गामध्ये शिक्षकांनी कोणत्या बाबींची खात्री करून घेणे आवश्यक ठरते? पहिलं, गृहपाठ पूर्ण करून आणण्यासाठी शिक्षक व पालकांच्या नियमित बैठकी घेणे. दुसरं, वर्गामध्ये छोट्या प्रकल्पाद्वारे चर्चा घडवणे, त्यांच्याच सामाजिक कौशल्य निर्माण करणे, नंतर मोठ्या सांघिक उपक्रमात सहभागी करणे. तिसरं, शाळा सुटल्यानंतर विशेष वर्ग घेऊन त्यांचे गुण वाढीचा प्रयत्न करणे. चौथं, मानसोपचार तज्ज्ञांसोबत ठराविक कालावधीनंतर शिक्षकाने विद्यार्थ्यांच्या समस्या सोडविण्यास्तव बैठकी घेणे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2, की वर्गामध्ये छोट्या प्रकल्पांद्वारे चर्चा घडविणे, त्यांच्या सामाजिक कौशल्य निर्माण करणे, नंतर मोठ्या सांघिक उपक्रमात सहभागी करणे. तर आता पुढचं पाहू. पुस्तकातील प्रश्न अनेक वेळा निम्न अभिरुचीचे किंवा वस्तुनिष्ठ पातळीवरचे असतात. अशा वेळी शिक्षक काय करू शकतो? पहिलं, पुस्तकातील उतार्यांकडे दुर्लक्ष करू शकतो. दुसरं, अधिक साहित्य वाचनाचे आदेश देऊ शकतो. तिसरं, कल्पक विचारशैली निर्माण करणारा व त्याद्वारे संबंधित अडचण सोडविणारा उपक्रम राबवू शकतो. चौथं, त्या विशिष्ट ज्ञानावर आधारित पाठ तयार करू शकतो. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 3, की कल्पक विचारशैली निर्माण करणारा व त्याद्वारे संबंधित अडचण सोडविणारा उपक्रम राबवू शकतो. पुढचं पाहू. पुढचा प्रश्न आहे की शब्दार्थ न समजल्याने विदेशी म्हणजेच इंग्रजी भाषा शिकणाऱ्या मुलांना लेखी मजकूर समजून घेताना अडचणी येतात. ही समस्या अशाद्वारे सोडविली जाऊ शकते. पहिलं ऑप्शन आहे शब्दाचे वर्ण व उच्चार जोरात उच्चारून. दुसरं, शब्द वाचताना अचूक शब्दोच्चार ऐकून आणि प्रयत्नपूर्वक त्यांचा पुनरुच्चार करून. तिसरं, शिक्षकांच्या उच्चाराला दुर्लक्षित करून. आणि चौथं, समस्या असणाऱ्या शब्दांचे स्वतःच प्रयत्नपूर्वक वाचन करून. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2, शब्द वाचताना अचूक शब्दोच्चार ऐकून आणि प्रयत्नपूर्वक त्याचा पुनरुच्चार करून. पुढचा प्रश्न आहे, भाषेच्या वर्गातील विशेष क्षमता असणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास, यश आणि स्व अध्ययन प्रवृत्ती वृद्धिंगत करण्यासाठी कसे प्रोत्साहन द्याल? पहिलं, विद्यार्थ्यांची सर्वसमावेशक समस्या लक्षात घेऊन विद्याविभूषित शिक्षकांची नेमणूक करून. दुसरं, शाळेतील कमी हुशार मुलांमध्ये त्यांना मिसळण्यास मज्जाव करून. तिसरं, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या क्रमिक अभ्यासक्रमांची पुस्तके उपलब्ध करून. चौथं, सहअध्ययन, परस्पर सहकार्य आणि चर्चेला प्रोत्साहन देऊन. तर याचं बरोबर आहे ऑप्शन क्रमांक 4 की सहअध्ययन, परस्पर सहकार्य आणि चर्चेला प्रोत्साहन देऊन. पुढचा प्रश्न पाहू. पारंपरिक भाषेचा वर्ग हा शिक्षक केंद्रित आहे, आधुनिक वर्ग हा विद्यार्थी केंद्रित आहे. खालीलपैकी कोणते एक वाक्य वरील विधानाशी विसंगत वाटते? पहिलं, विद्यार्थी स्वतः भाषा शिकण्याचे शास्त्र विकसित करून सहभागी होतात, शिक्षकांना आपलेसे करून त्यांना सुविधा उपलब्ध करून देतात. दुसरं, शिक्षक हे भाषा उच्चार व लिखाणासाठी सर्वकालिक विद्यार्थ्यांसाठी आदर्श असतात व विद्यार्थ्यांवर कायम त्यांची छाया असते. तिसरं, शिक्षक हे शिक्षणाचे प्रभारी असून विद्यार्थ्यांना त्यांच्या कामगिरीनुरूप प्रतिसाद मिळतो आहे का याची हमी घेतात. चौथं, विद्यार्थी शाळेच्या बाहेर स्वअध्ययन करतात आणि नियत काळाने लेखी चाचण्या देतात. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 की विद्यार्थी स्वतः भाषा शिकण्याचे शास्त्र विकसित करून सहभागी होतात, शिक्षकांना आपलेसे करून त्यांना सुविधा उपलब्ध करून देतात. तर आता इथे हे आपले प्रश्न संपले अध्यापनशास्त्राचे. आता एक उतारा आहे, तो आपण उतारा वाचूया. कारण चंद्रकांतचा पण अकस्मात बदलीची शक्यता होती. त्या राज्यात पुरवठा मंत्री त्या जिल्ह्याचे रहिवासी होते आणि तेच शेजारच्या जिल्ह्याचे पालकमंत्री. चंद्रकांत हा अप्पर जिल्हाधिकारी असल्याने रेशन दुकाने, केरोसिन, पेट्रोल व गॅस वितरण आदी कामाच्या संदर्भात पुरवठा मंत्र्याशी त्याचा नित्य संबंध यायचा. त्यानं घातलेले धाडी आणि जीवनावश्यक वस्तू कायद्याअंतर्गत दिलेल्या निर्भीड निवाडे यामुळे त्याची प्रतिमा उंचावली होती. त्याच्या कारभाराचा तडाखा बसलेल्यांमध्ये पुरवठा मंत्र्याचे काही नातेवाईक व कार्यकर्तेही होते. सांगूनही तो त्यांचं ऐकत नसल्यामुळे मंत्र्यांचा रोष होताच. तो पुरवठा मंत्र्याच्या जातीचा व नात्यातला होता. त्यामुळे चंद्रकांतची बदली होण्याची दाट संभव होता. त्याची विकेट केव्हा पडू शकत होती. त्यानं कितीही उत्तम खेळ केला तरी आऊट करणाऱ्या अंपायरकडे प्रशासनरूपी खेळाची नीतिशास्त्र व नियमपुस्तिका कुठे होती? अंपायरनं बोट वर केलं की त्याला चालतं व्हावं लागणार होतं. क्रिकेटमध्ये निदान खेळाडू अंपायरशी वाद घालतो व बॅट आपटीत रोष प्रकट करतो तेवढेही स्वातंत्र्य अधिकाऱ्याला नसते.
चंद्रकांतला या सर्व खेळाची चांगली कल्पना होती, पण तो काही करू शकत नव्हता. मुख्य म्हणजे राजकीय कारणास्तव मुदतपूर्व बदल्यांची त्याला सवय झाली होती. त्याला त्याचं विशेष दुःखही नव्हतं. खंत एकच राहून राहून वाटायची, आपली जर या 8-15 दिवसात बदली झाली तर साक्षरता अभियानाचं काय होणार? अनासक्त कर्मयोगाचा सिद्धांत चंद्रकांतच्या मुळीच मान्य नव्हता. जितका वेळ इथं राहायला मिळेल त्या वेळेचा सदुपयोग करीत अभियानाला गती देऊ राहून ते मुदतपूर्वीच पूर्ण होईल याकडे लक्ष पुरवायचं त्यानं ठरवलं. तो झपाटून कामाला लागला. त्याची बदली झाली नाही. येणारा अधिकारी लाचलुचपत प्रतिबंधक खात्याच्या सापळ्यात प्रत्यक्ष लाच घेताना पकडला गेला आणि निलंबित झाला. चंद्रकांत अभियान पूर्ण होईपर्यंत तिथंच राहिला. साक्षरता अभियान खरोखरच प्रत्यक्षात यशस्वी झालं होतं. आकड्याची जादूगरी न करता प्रत्यक्षात काम झाल्यामुळे साक्षरता मिशनच्या कसोटीला हा जिल्हा उतरला. चंद्रकांतला कृतार्थ झाल्यासारखं वाटलं. एक महत्त्वाचं मूलभूत काम आपल्या हाताने पूर्ण झालं याचं समाधान होतं. त्या जिल्ह्यातील त्याचा कालावधी आता संपला होता. बदलीसाठी तो मनानं सज्ज झाला. पदोन्नतीची खबरही कळली. मात्र मंत्रालयीन सोपस्कार पूर्ण होऊन आदेश मिळण्यास व नव्या ठिकाणी नियुक्ती होण्यास 3-4 महिने लागणार होते. विभागीय आयुक्तांना भेटून त्यानं विनंती केली की मला इथं 3-4 महिने राहू दे. या काळात साक्षरतेच्या कार्यक्रमांचा प्रकल्प आराखडा तयार करून त्याला नवी दिल्लीहून मान्यता आणता येईल. आपलं आजवरचं पुरवठा नियंत्रणाचं काम आणि साक्षरता अभियानाची कल्पकता व जिद्द ध्यानात घेऊन आपली बदली कमिशनर करणार नाहीत असं त्याला वाटलं होतं. त्यांना एक वर्ष त्याच ठिकाणी ठेवायचे अधिकारही असतात. आयुक्तांना भेटून आल्यानंतर 15च दिवसांनी आयुक्तालयात नवनिर्मित उपायुक्त या पदावर त्याची बदली करण्यात आली. हे पद यापूर्वी प्रथम तहसीलदार व नंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या संवर्गातील होते. करमणूक कराची वसुली ही बाब जिल्हा स्तरावरची असते. विभागीय पातळीवर केवळ नियंत्रण व दिशानिर्देशनाचे काम असतं. थोडक्यात नाव मोठं लक्षण खोटं असं या पदोन्नत पदाचं स्वरूप होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पॅरा जो उतारा आहे आता आपण वाचलेला आहे, तर आपण त्याचे प्रश्न पाहू की चंद्रकांत कोण होता?
तर पहिला ऑप्शन आहे निवासी उपजिल्हाधिकारी, दुसरं सहाय्यक उपजिल्हाधिकारी, तिसरं अप्पर जिल्हाधिकारी आणि चौथं अतिरिक्त जिल्हाधिकारी. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 3 की तो अप्पर जिल्हाधिकारी होता. पुढचा प्रश्न पाहू. साक्षरता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? एक अशिक्षित, दुसरं निरक्षरता, तिसरं अक्षरशत्रू आणि चौथा सुशिक्षित. तर याचा बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2 निरक्षरता. पुढचा प्रश्न पाहू. अधिकाऱ्याची प्रतिमा कशामुळे उंचावते? पहिलं लोकोपयोगी कार्यामुळे, दुसरं मंत्र्यांनी शाबासकी दिल्यामुळे, तिसरं वर्तमानपत्रातील प्रसिद्धीमुळे, चौथं लोकांमधील चर्चेमुळे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 1 लोक उपयोगी कार्यामुळे. पुढचे प्रश्न पाहू. प्रकल्पामध्ये आकड्यांची जादूगिरी करणे म्हणजे काय? एक फसव्या आकड्यांचा प्रयोग करणे, दुसरं आकडे वाढवून प्रकल्प मांडणे, तिसरं प्रकल्पात जादूगराचा समावेश करणे, चौथं प्रकल्पात आकड्याचा वेगळा क्रम लावणे. तर याचा बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2 की आकडे वाढवून प्रकल्प मांडणे. पुढचा प्रश्न पाहू. चंद्रकांत यांची बदली कोणत्या पदावर झाली? पहिलं अप्पर जिल्हाधिकारी, दुसरं जिल्हा पुरवठा अधिकारी, तिसरं जिल्हा साक्षरता अधिकारी आणि चौथं उपायुक्त करमुक्त कर. तर यांचं काय आहे बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4 उपायुक्त करमणूक कर. पुढचा प्रश्न पाहू. चंद्रकांत हा कुठल्या गटात मोडणारा अधिकारी आहे? एक प्रसिद्धीचा हव्यास असणारा, दुसरा कर्तव्यदक्ष असणारा, तिसरं वरिष्ठांची लागून चालन करणारा आणि चौथं सांगितलेले काम करणारा. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2 की कर्तव्यदक्ष असणारा. पुढचा प्रश्न पाहू. निर्भीड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? पहिलं साहसी, दुसरं धाडसी, तिसरं भित्रा आणि चौथं शूर. तर याचा बरोबर शब्द आहे 3 भित्रा. विरुद्धार्थी शब्द कोणता येतो? भित्रा. पुढचा प्रश्न पाहू. वेळेचा सदुपयोग करणे टिंबटिंब म्हणजे करणे होय. पहिलं टिवल्या बावल्या करणे, दुसरं मिळालेल्या वेळेचा सत्कर्मी लावणे, तिसरं वाट पाहण्यात वेळ काढणे आणि चौथं फावल्या वेळात झोपा काढणे. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 2 मिळालेल्या वेळेचे सत्कर्मी लावणे.
पुढचा शेवटचा प्रश्न आहे आता हा. चंद्रकांतची विकेट पडणार होती याचा अर्थ काय? पहिलं, तो मंत्र्यापुढे नमणार होता. दुसरं, मंत्री त्याला रागवणार होते. तिसरं, तो त्रिफळाचीत होणार होता. आणि चौथं, त्याची बदली होणार होती. तर याचं बरोबर ऑप्शन आहे ऑप्शन क्रमांक 4, की त्याची बदली होणार होती. विद्यार्थी मित्रांनो, इथं हा आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि आता परीक्षा आहे त्यामुळं रोज जे मी व्हिडिओ टाकते व इतरही तुम्ही चॅनलवरचे व्हिडिओ पाहत असता ते नक्की पहा आणि चांगला अभ्यास करा. धन्यवाद.